Patvadi हा पारंपरिक प्रकार महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. आज मी आपल्या रेखाज रेसिपीमध्ये ज्या पद्धतीने करणार आहे त्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला सुरुवात करूया. प्रथम मसाला बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात जिरे अर्धा टीस्पून, सुके खिसलेले खोबरे 2 टेबलस्पून, कोथिंबीर, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या 6, हे जाडसर वाटून घेऊ. छान जाडसर वाटून झाले आहे. बाउलमध्ये 1 कप चना डाळीचे पीठ चाळून घेतले आहे. 1 कप पाणी, हे मिक्स करून घेऊ. चाळून घेतल्यामुळे गुठळ्या होत नाहीत. अशी कन्सिस्टन्सी हवी. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. मोहरी पाव टीस्पून, जिरे पाव टीस्पून, हिंग पाव टीस्पून, जाडसर वाटून घेतलेला मसाला, हळद पाव टीस्पून, हे छान परतून घेऊ. थोडी कोथिंबीर, पाव कप पाण्याने मिक्सरचे भांडे विसळून घेऊ. चवीकरता मीठ, थोडासा गूळ, याने टेस्ट छान येते. आता यात आपण बनवलेली चना डाळीची पेस्ट घालूया. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. एकसारखे हलवत राहू म्हणजे गुठळ्या होणार नाहीत, तसेच खाली लागणारही नाही. आता याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 3 मिनिटे झाली आहेत. थोडे हलवून घेऊ. पीठ छान शिजले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ. या कढईतच 2 कप पाणी घालून बाजूला ठेवूया. हे पाणी आपण पाटवडीच्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. आता Patwadi करून घेऊ. पोळपाटाला तेल लावले आहे. अलगद हाताने हा गोळा पसरवून घेऊ.
वडीची जाडी लाटण्याने एकसारखी करून घेऊ. याला कट करूया. यावर थोडे तीळ, खसखस, खिसून घेतलेले खोबरे, कोथिंबीर, थोडासा हाताने दाब देऊ. मस्त अशी Patwadi तयार आहे. आता याचा रस्सा बनवूया. यासाठी लागणारा मसाला बनवू. जिरे अर्धा टीस्पून, तीळ 2 टीस्पून, खसखस 1 टीस्पून भाजून घेऊ. यातच सुके खिसलेले खोबरे पाव कप, हे छान भाजून घेऊया. यातच थोडे तेल घालूया. एक मीडियम आकाराचा उभा कट केलेला कांदा, हे छान भाजून घेऊया. कांदा लालसर भाजून झाला आहे, काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात आलं 1 इंच, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या, कोथिंबीर, भाजून घेतलेले मसाले. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भाजून घेतलेला कांदा, थोडंसं पाणी, हे वाटून घेऊ. छान वाटून झाले आहे. आता पाटवडीचा रस्सा बनवूया. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. मोहरी पाव टीस्पून, कढीपत्ता, हिंग पाव टीस्पून, हळद पाव टीस्पून, वाटून घेतलेला मसाला परतून घेऊ.
छान खमंग परतून झाला आहे, तेलही सुटले आहे. लाल तिखट 1 टीस्पून, अर्धा टीस्पून काळा मसाला हे परतून घेऊ. छान खमंग असा सुवास येत आहे. अर्धा कप पाण्याने मिक्सर विसळून घेऊ. कढईत बाजूला ठेवलेले पाणी घालू. अजून थोडे पाणी, साधारण अर्धा कप. चवीकरता मीठ, थोडासा गूळ, याने टेस्ट छान येते. कोथिंबीर. याला छान उकळी आली आहे. आपला पाटवडीचा खमंग असा रस्सा सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.